माजी नगरसेवक हरिदास पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त होड्यांच्या शर्यती व नागरी सत्कार. माजी नगरसेवक व माजी स्थायी समिती सभापती हरिदास पंडित पाटील यांच्या 51व्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता शंकरघाट येथे तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी यांच्या वतीने होड्यांच्या भव्य शर्यती आयोजित करण्यात आल्या आहेत. या शर्यतींसाठी विजेत्यांना रोख रक्कम, चषक व आकर्षक भेटवस्तूंची प्रोत्साहने ठेवण्यात आली आहेत. तसेच उत्कृष्ट सुकाणदार व व्हलवणार यांनाही गौरवण्यात येणार आहेत. याच दिवशी सायंकाळी 6 वाजता दर्शन मंगल कार्यालय, चिंचबाग येथे हरिदास पाटील यांच्या नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या शुभहस्ते होणार असून अध्यक्षस्थानी माजी गृहमंत्री नामदार जयंत पाटील राहणार आहेत. खासदार, आमदार तसेच विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. जनकल्याण, सामाजिक कार्य आणि संयमी, हसतमुख व्यक्तिमत्व म्हणून कार्यरत असलेल्या हरिदास पाटील यांचा या वाढदिवसानिमित्त भव्य सन्मान होणार आहे.